उदगीर शहरात रेल्वे स्टेशन समोर बनसी रोडवर आफिया हॉस्पिटल आहे या हॉस्पिटलचे डॉक्टर इरफान मोमीन हे बोगस डिग्रीच्या आधारे दुपारी दोन ते तीनच्या च्या दरम्यान एका महिलेचा गर्भपात करीत असल्याची गुप्त माहिती शासकीय डॉक्टर व पोलिसांना मिळाली डॉक्टर व पोलिसांनी साप रचून बोगस डॉक्टर इरफान मोमीन यास अटक करून गर्भपात केलेल्या के महिलेची परिस्थिती गंभीर असल्याने पुढील उपचारात ग्रामीण रुग्णालय येथे दाखल करण्यात आले असून बोगोस डॉक्टर इरफान पोलिसांनी अटक करून ग्रामीण पोलीस ठाणे उदगीर येथे घेऊन जाऊन त्याच्यावर विविध कलमाद्वारे गुन्हे नोंदविण्यात येत असल्याची माहिती ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पुजारी यांनी कळविले आहे कारवाई केली डॉक्टर कशा पद्धतीने मी वैद्यकीय अधीक्षक सामान्य रुग्णालय उदगीर डॉक्टर दोडके पांडुरंगेश्वर राव आम्हाला निनावी व्यक्तीद्वारे द्वारे ब्रम्होरीवरती फोन आला आणि शेळकी रोडवरती असलेल्या ठिकाणी एका छोट्याशा क्लिनिक अवैध गर्भपात सुरू आहे अशी त्यांनी आम्हाला खबर दिली ती खबर आल्यानंतर मी पोलीस स्टेशनचे शिंदे साहेब यांना याची कल्पना दिली त्यांनी लगेच एक टीम तयार केली आणि आम आमची रुग्णालयाची टीम त्यामध्ये डॉक्टर वाडीकर स्त्रीरोगतज्ञ सामान्य रुग्णालय मुगीर आणि अनिता मेखले ॲडव ज्या की ॲडव्होकेट आहेत आणि कायदेशीर सल्लागार आहेत सार्वजनिक आरोग्य विभागाच्या आणि आम्ही सर्वजण आदरणीय जिल्हा शल्य चिकित्सक श्री सर यांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी आम्ही जाऊन धाड टाकली तर त्या ठिकाणी अवैधरित्या गर्भपात सुरू होता डॉक्टरांची कुठल्या प्रकारची नोंदणी नव्हती रुग्णालयाची नोंदणी नव्हती आणि अवैध असा गर्भपाताची प्रक्रिया त्या ठिकाणी चालू होती रुग्णाचे नातेवाईक रुग्ण त्या ठिकाणी उपस्थित होते असं नेमकं त्या क्लिनिकचं नाव काय आहे काही नोंद आहे का आपल्याकडे नाही क्लिनिकची नोंद नाही ते क्लिनिकचे नाव वंश आफिया क्लिनिक असं डॉक्टर डिग्री प्रदान केलेला आहे का बोगस डॉक्टरांकडे कसलीच डिग्री नाही आहे त्यांच्याकडे जे काही साहित्य वगैरे आढळून आलं ते आम्ही जप्त केलेले आहे आणि अधिक तपास पोलीस खात्यामार्फत अधिक तपास आहे मी पोलीस निरीक्षक राजकुमार पुजारी उदगीर ग्रामीण यामध्ये आम्हाला आमचे वरिष्ठ अधिकारी देव यांच्याकडनं माहिती मिळाली होती की बनश रोड या ठिकाणी एक बोगस डॉक्टर आहे तो ऑपोरेशन वगैरे करत आहे त्या संदर्भामध्ये लगेच वैद्यकीय अधिकारी यांनाही आदेश या भेटला होता ऑरेशन कार्यालयाकडून त्याप्रमाणे टीम सक्रिय झाली उदगीर शहर ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री अभिषेक शिंदे साहेब आमची टीम डी बी पथक हे असं जाऊन त्या बनशेडकी रोडच्या चाचा चौक या हॉटेलजवळ जे अवैध व्यवसाय चालू होता बोगस डॉक्टरचा ते शिताफेने जाऊन चालू असतानाच पकडला गेला त्याच्यामुळे ते आरोपी ताब्यात आम्ही घेतलेला आहे जे विक्टीम जे आहे पीडित जे आहेत जे उपचार चालू आहेत सगळे दवाखान्यामध्ये आणि जे कोणी आहेत त्यांच्यावरती आता तपास चालू आहे इतर कोणी वैद्यकीय अधिकारी किंवा इतर निष्पन्न होतात का हे तपासामध्ये आम्ही करत आहोत गुन्हा काय दाखल गुन्हा याच्यामध्ये इम्युडी कायद्याअंतर्गत आणि आयपीसीचे कलम यानुसार यामध्ये गुन्हा दाखल ऑपोरेशनचे कलम आहेत बोगल डॉक्टरचे कलम याप्रमाणे दाखल होतो